भुजबळांना खत पाणी घालणारे देवेंद्र फडणवीस आहेत, मनोज जरांगे पाटील. राज्यात वाद हा फक्त छगन भुजबळ यांच्यामुळे चाललेला आहे. छगन भुजबळ हा पदाचा भुकेलेला माणूस आहे. भुजबळांना मंत्रिपद भेटलं, आता बाकीचे सगळे वाऱ्यावर सुटणार. भुजबळांना खत पाणी घालणारे देवेंद्र फडणवीस आहेत. भुजबळांना पुढे घालून वाद निर्माण करायचा आणि दंगली घडवायच्या, दूषित वातावरण करायचं हे देवेंद्र फडणवीस यांची एक चाल आहे. eknathshinde आणि अजित पवारांवर देवेंद्र फडणवीस यांनी खराब वेळ आणली आहे. मराठा समाजाच्या आरक्षणाला विरोध करण्यासाठी छगन भुजबळांना मंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले. ओबीसींचे दुसरे मोठे लीडर आहेत. त्यांची मागणी होती जनगणनेची, परंतु छगन भुजबळांना श्रेय घेण्याची सवय लागली आहे. मराठा आणि ओबीसीत दंगली घडवण्यासाठी भुजबळांना फडणवीसांनी मंत्री केले. ajitpawar आणि eknathshinde यांना देवेंद्र फडणवीस संपवायला लागले आहेत. ओबीसींनी आणि मराठ्यांनी छगन भुजबळांपासून सावध राहावं.
मंत्री छगन भुजबळ असे म्हणाले की जातीय जनगणनेची मागणी मी सुरुवातीपासून करत आलेलो आहे.
आणि त्याला काय श्रेय घ्यायची सवय लागलेली आहे पहिल्यापासून. ओबीसीचे दुसरे मोठे लीडर येतात, त्यांच्या त्या मागण्या होत्या, परंतु याला सवयच आहे. म्हणून आता ओबीसीनं तरी सावध होणं गरजेचं आहे. याला आणलंय फक्त वाद निर्माण करायसाठी आणि त्याला प्रतिष्ठा कमवायची, मंत्री व्हायचंय ओबीसीच्या जीवावरती. ह्यो ओबीसीच्या कुठल्याही फायद्यासाठी आणलेला नाही आणि ह्यो फायदा करू शकत नाही. हे सामान्य ओबीसीने ओळखून घ्या. याला फक्त मराठ्यात आणि ओबीसीत मारामाऱ्या लावायच्या, दंगली घडवायच्या, एवढ्याच कामासाठी ह्यो फडणवीसांनी आणलेला आहे. आणि याला सर्वस्वी जबाबदार फक्त फडणवीस आहे, कारण फडणवीस कळू देत नाहीये काय करायचंय, परंतु फडणवीस त्याचे डाव सोडत नाही. जसे की आमच्या महिलांना सुद्धा त्यांनी सोडलं नाही, त्यांच्यावरती सुद्धा हल्ले केले, मोठमोठाले जीव घेणे हल्ले केले. इतके क्रूर कृत्य या देशातल्या कुठल्याच गृहमंत्र्यांनी केलं नसेल, ते कृत्य आंतरवालीत त्यांनी घडून आणलं. लाखो पोरांवरती मराठ्यांच्या खोटे गुन्हे दाखल केलेत त्यानं. त्यांनी यांना सभा घ्यायला लावल्या या छगन भुजबळला, आणि मराठा च्या विरोधात अशा वेगळ्या भाषेत म्हणजे हत्यारं काढू, तलवारी काढू, असे असे भाषणं फडणवीसांनी भुजबळला करायला लावली. आणि ह्या ज्या रोष तयार केला मराठा आणि ओबीसी, तर ह्यो छगन भुजबळ आणि देवेंद्र फडणवीसनी या दोनच लोकांनी, याच्यात ना अजित दादांचा दोष आहे ना शिंदे साहेबाचा दोष आहे, त्याला हे उलट संपवायचे, कारण त्याचा आता भागलेलं आहे, सत्तेत येऊन त्याचं भागलंय. आणि हे त्यांना कळतंय मी काय बोलतोय ते, अजितदादांनाही कळतंय, शिंदे साहेबाला पण कळतंय, आणि भाजपमधल्या मंत्र्यांना आमदारांना सुद्धा कळतंय की ह्यो आपले माणसं संपवायला लागलाय. तुम्हाला जरी आत्ता मान्य नसेल तर एक ना एक दिवस तुम्हाला माझा हे शब्द शंभर टक्के मान्य होणार आहे. जनगणनेचं श्रेय हे दुसऱ्या ओबीसी नेत्यांकडे जात आहे, परंतु ते ओढून घेणार. याचाच अर्थ असा आहे की गोरगरीब ओबीसीला सुद्धा तो संपू शकतो, मराठ्यात ओबीसीत वाद लावू शकतो. ओबीसींनी आणि मराठ्यांनी पुढच्या काळात सावध राहावं याच्यापासून.
Bureau report, S B N Marathi, Jalna.